नमस्कार, Priya's Rasoi Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत इन्स्टंट असा रव्याचा उत्तप्पा. चला तर मग पाहूयात यासाठी कोणकोणते साहित्य लागते. यासाठी इथे आपण घेतलेले आहे 2 वाटी बारीक रवा. रवा भिजण्यासाठी इथे आपण घेतलेला आहे ताक, मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा घेतला आहे, एका मिरचीचे काप करून घेतलेले आहेत, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून, अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण जो रवा घेतला होता तो ताकामध्ये मिक्स करून घ्यायचा. साधारणपणे आपल्याला 1 ग्लास ताक लागलेला आहे. ताक जर नसेल तर तुम्ही पाण्याचाही वापर करू शकता. हे चांगलं मिक्स करून झालं की त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, टोमॅटो, मिरचीचे काप, लाल तिखट आणि मीठ हे सर्व साहित्य घालून घ्यायचं. हे मिश्रण जे आहे ते आपल्याला जास्त पातळ किंवा जास्त घट्टही करायचं नाही. हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये आपण चवीनुसार थोडीशी साखर घालायची. हे सर्व मिश्रण भिजण्यासाठी 15 ते 20 मिनिटं आपण ठेवून देऊयात. 15 ते 20 मिनिटं झालेली आहेत. तुम्ही पाहू शकता आपले मिश्रण चांगलं भिजून तयार झालेलं आहे. पॅन गरम झाला की त्यावरती थोडंसं तेल टाकायचं. तयार केलेलं जे मिश्रण आहे ते आपण पॅनवरती घालून घ्यायचं आणि हलक्या हाताने थोडंसं पसरून घ्यायचं. पसरून झाले की साईडने थोडंसं तेल सोडायचं. 2 ते 3 मिनटं एका साईडने चांगलं भाजून झाले की साईड पलटी करून घ्यायची आणि दुसऱ्या साईडनेही चांगलं भाजून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता दोन्ही साईडने आपला उत्तप्पा भाजून तयार झालेला आहे. आता आपण तो काढून घेऊयात. अशा प्रकारे आपण बाकीचे उत्तप्पे तयार करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता आपल्या रव्याचा उत्तप्पा बनवून तयार झालेला आहे, जो तुम्ही खोबऱ्याच्या चटणीसोबतही खाऊ शकता. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.